Jivanvedh चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल पण खरं आहे, आंब्यापेक्षा आंब्याची पानं अत्यंत गुणकारी व आयुर्वेदात महत्त्वाची आहेत. आंब्याच्या पानाने अनेक रोग अनेक रोगांवर चांगल्या प्रकारे इलाज करता येतो. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला त्यातल्या काही महत्त्वाचे उपाय आणि ते कसे करायचे ते सांगणार आहे. बघा, ज्या व्यक्तींना रक्तदाबाचा त्रास आहे, हाय बीपी आहे, त्यांनी ते आंघोळीच्या पाण्यात जर टाकून आंघोळ केली तर आंघोळ केल्याच्या नंतर बीपी कमी होतो. दमा असणाऱ्या व्यक्तीने रोज जर दोन पाने खाल्ले तर त्याच्यातल्या टॅनिनमुळे दमा कमी होतो. आंब्याची कोवळे पाने उचकी लागणाऱ्या व्यक्तीने जर खाल्लं तर उचकी लगेच थांबते. मूत्राशयाचे आजार असतील, किडनीच्या संबंधित प्रॉब्लेम्स असतील तर त्याची पावडर बनवा आणि रोज कोमट कोमट पाण्यात टाकून सकाळी एक चमचा सात दिवस घ्या, मुतखडा गळून पडेल. आंब्याच्या पानाचा सर्वात महत्त्वाचा उपयोग म्हणजे तुमचे जर दात पिवळे झाले असतील तर आंब्याचं पान चावून चावून खा आणि थुंकून टाका किंवा गिळून घ्या, तुमचे पिवळे दात लगेच पांढरे होतील. याचप्रमाणे जर एखाद्या व्यक्तीला आवाज सुधारायचा असेल, खोकला झाला असेल, त्यांनी आंब्याचे पान चावून खावे, त्यामुळे दात बघा आवाज सुधारतो, दाढ दात दुखी कमी होते, खोकला कमी होतो, हिरड्यातून रक्त येणं कमी होतं, त्याचप्रमाणे लठ्ठपणा कमी होण्यास मदत होते, पोट साफ होतं. एवढंच काय, कान दुखत असेल तर कानात दोन थेंब त्या पानाचा रस टाका, लगेच तुमचे कान चांगले ठणक म्हणजे ठणक न थांबून चांगले बनतील. ज्यांना प्रजननाची समस्या आहे त्यांनी जर कांद्याचं एक पान सॉरी कांदा एक कांदा व दोन पान जर आंब्याची खाल्ली एकत्र करून तर त्या प्रजननाच्या समस्या मिटतात. गोरे दिसण्यासाठी पानांचा चांगला लेप बनवा आणि तो दह्यात मिक्स करा, म्हणजे पानांचा चूर्ण व दही एकत्र करा आणि डोक्या म्हणजे डोक्यापासून ते ओठापर्यंत म्हणजे कुठेही तुम्ही लावू शकतात. जिथं काळा डाग आहे तिथं लावलं जरी तरी ते काळे डाग निघण्यास मदत होते. त्याचप्रमाणे एखाद्याला मस्सा आला असेल तर त्यांनी त्याच्यावर लावला तरी तो निघून जाण्यास मदत होतो. असे हे अत्यंत महत्त्वाचे आंब्याचे पान. जर आंब्याचे पान तुम्हाला मिळाले तर निश्चितच तोडून घ्या आणि त्याचा वापर करा, निश्चितच तुम्हाला त्याचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.